बदलापूर येथील घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात निषेध करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदन सादर करण्यात आले. भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोज बुधवारला दुपारी 3 वाजता दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने बदलापूर येथील घटनेचा निषेध नोंदवत घटनेतील आरोपींवर कारवाई करण्यात यावी आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी भंडारा यांना देण्यात आले. राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांच्या आदेशानुसार भंडारा जिल्ह्यामध्ये बदलापूर येथील विद्यार्थिनींच्या अत्याचाराच्या विरोधात निषेध नोंदविण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष अनिता गजभिये, जिल्हाध्यक्ष किरण अतकरी, भंडारा पवनी विधानसभा अध्यक्ष अजय मेश्राम, उषा रामटेके, निलिमा रामटेके, शाहिना खान, लता बावनकुळे, साहिल खान, श्याम कांबळे, प्रफुल्ल जामघने, गुड्डू बांते, किशोर मुलुंडे, मधुकर भोपे, संजय नासरे, सुखराम अतकरी, मधुकर चौधरी आणि अन्य कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.